फक्त सात दिवस रोज एक चमचा जर तुम्ही हा हलवा खाल्ला तर शरीराला ऊर्जा प्रदान होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सोबतच हाडं आणि सांधेदुखी कमी होते. बाळंतिणीसाठी तर उत्तम आहे, शरीराची क्षमता वाढवते, पोषण तत्व याच्यामध्ये भरपूर असतात. कारण हा हलवा आपण डिंकापासून तयार केलेला आहे. डिंकाचे लाडू तर तुम्ही बरेचदा बनवले असतील आणि खाल्ले सुद्धा असतील, पण एकदा डिंकाचा हलवा तुम्ही जरूर बनवा. बनवायला सोपा आहे, सोबतच खायला सुद्धा त्यापेक्षा सोपा आहे. फक्त एक चमचा घरातील लहान मुलांपासनं अगदी वयोवृद्ध मंडळी सुद्धा खाऊ शकतील. तर हलवा बनवायसाठी आपण एक वाटी डिंक दोन वाटी दुधामध्ये असा भिजत ठेवावा. आता हा पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवलेला आहे. पाहू शकता दूध असं घट्टसर होतं, हलकंसं फाटल्यासारखं आपल्याला वाटतं. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शक्य होईल तेवढं बारीक दळण्याचा प्रयत्न करूयात. या दुधासकटच आपल्याला हे बारीक करायचं आहे. डिंक दुधामध्ये भिजत घातल्याने त्यातील न्यूट्रिशन व्हॅल्यू खूप जास्त वाढते, याच्यातील पोषक तत्व खूप जास्त वाढतात आणि हे आपल्याला खूप जास्त फायदा देतात. आता डिंक आपण मिक्सरला बारीक करून घेतलाय. गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक. कणिक आता आपण ड्राय रोस्ट करून घेऊयात. सुरुवातीला तूप घालायचं नाही, तूप न घालता कणिक कोरडीच आपण इथे भाजून घेऊयात. त्यामुळे तूपही प्रमाणात लागतं आणि कणिकसुद्धा आतपर्यंत छान अशी तांबूस रंगावरती किंवा छान असा एक सुगंध दरवळेपर्यंत भाजल्या जायची. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवावी आणि मस्त ही कणिक भाजून घ्यावी. डिंक उष्ण असल्यामुळे थंडीमध्येच त्याचा सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्याचं आरोग्य चांगलं राहतं. डिंकाचे खूप जास्त फायदे आहेत. डिंकाचे अनेक प्रकार आहेत. हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी योग्य डिंक निवडणे महत्त्वाचं आहे. गोंद कतिरा हा हिवाळ्यासाठी नव्हे तर उन्हाळ्यासाठी असतो, जो पाण्यात भिजत घालून आपण त्याचं सेवन करतो तोच गोंद कतिरा. आणि हा डिंक जसं हलकासा तपकिरी रंगाचा असतो तो हिवाळ्यासाठी वापरला जातो. त्याचे आपण लाडू बनवतो. आज आपण त्याचा हलवा बनवत आहे. शारीरिक क्षमता वाढवते, सोबतच शरीराला एक प्रकारची ऊब आणि ताकद देते. हाडे, सांधेदुखी, कंबरदुखी यासारखे जर तुम्हाला त्रास असेल तर डिंकाचा वापर स्पेशली हिवाळ्यामध्ये जरूर करावा.
बघू शकता पाच मिनिटं झाल्यात, आता आपली कणिक व्यवस्थित अशी भाजल्या गेली तर आता आपण तूप टाकायला सुरुवात केली. सुरुवातीला एक ते दीड चमचा तूप घातलेला आहे. आता परत हलकंसं असं भाजून घेऊयात. नंतर आपण याच्यावरती परत थोडं थोडं करून तूप घालायचं आणि हे असं भाजत जायचं. यामुळे कणिक व्यवस्थित अशी भाजल्या जाते, त्यामुळे आपल्या हलव्याला असं मस्त एक टेक्स्चर येतं, चिकट हलवा होणार नाही. पाहू शकता थोडा वेळ भाजलं, परत तूप घालायचं, परत भाजायचं, असं दोन तीन वेळा रिपीट करायचं. या हलव्यामध्ये, एवढ्याच हलव्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी तूप घालायचं आहे. एक वाटी डिंक आहे, एकच वाटी कणिक आहे आणि तूप सुद्धा तुम्ही एकच वाटी करू शकता. आपण इथे हलकसं पाऊण वाटी केलेलं आहे, पण एक वाटी सफिशियंट राहील, याच्यामध्ये जास्त होणार नाही, कारण स्पेशली हिवाळ्यामध्ये बनवत आहे आणि हिवाळ्यामध्ये तूप आवर्जून खावं. एक चमचा खसखस आपण घातलेला आहे. खसखसाचे सुद्धा भरपूर असे फायदे असतात. तुम्हाला जर झोप शांत लागत नसेल, सतत डोळे थकल्यासारखे वाटत असतील, डोळे असे तापुसल्यासारखे वाटत असतील किंवा तुम्हाला डोळ्यांची नजर कमी झाल्यासारखे वाटत असेल तर खसखस जरूर वापरा. आता एक चमचाच आपण याच्यामध्ये अद्रकाची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा काळी मिरीची पावडर, ती अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी वापरायची, जास्त नको, कारण आपल्याला तिखट नाही बनवायचं आहे, पण त्याच्यातले जे मूलभूत घटक आहेत ते आपल्याला या हलव्यामध्ये समावेश करून घ्यायचे आहेत. तर आता हे तिन्ही जिन्नस घालून आपण परत हे छान असं भाजून घेऊयात. कणिक गरम आहे, कढई गरम आहे, तुपासोबत भाजल्या जात आहे, त्यामुळे आपसुकच हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे भाजल्या जातील. हा हलवा तुम्ही बाळंतिणीला सुद्धा देऊ शकता. रोज एक चमचा द्यावा आणि विशेष म्हणजे हा हलवा एकदा बनवून सात दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर सुद्धा करू शकता. तो कसा तर पुढे मी सांगणारच. पाहू शकता इथे आपली कणिक आता मस्त अशी व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे, रंग सुद्धा छान तपकिरी आलेला आहे, मस्तच. चला आता याच्यावरती आपण जो डिंक आपण मिक्सरला बारीक करून ठेवला होता ना दुधासोबत, ते घातलेला आहे. ते संपूर्ण सारण याच्यामध्ये घालून द्यावं. आता वरतून सुद्धा आपल्याला याच्यावरती दूध घालायचं आहे, कारण हलवा आपल्याला व्यवस्थित असा छान असा शिजून घ्यायचा आहे. आता याच्या पुढे जर तुम्हाला दूध नसेल घालायचं, पाणी घालायचं असेल तर पाणी सुद्धा तुम्ही घालू शकता, पण गरम पाणी घालावं. मी दूधच घालणार, कारण त्यामुळे आपला हलवा आणखीनच पोषक बनेल. पाहू शकता व्यवस्थित मिक्स झालाय, तरीसुद्धा आपण एक कप अंदाजे दूध घेतलंय बघा. आता थोडं थोडं करून आपण याच्यावरती घालूयात. इथे दुधाचं प्रमाण हलकंसं कमी जास्त होऊ शकतं. तर आता दूध घालून आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात. आता या स्टेजला तुम्हाला हे थोडं चिकट वाटेल, पण जसं जसं हलवा शिजेल ना तसं तसं छान असा सुटसुटीत तयार होईल बघा हा. मस्तच दूध बघा छान असं ऑब्झर्व झालेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि व्यवस्थित हा हलवा असा भाजून घ्यावा.
डिंक हा उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात शरीराला नैसर्गिकरित्या उबदार ठेवण्यास मदत करते. सोबतच आपल्याला कुठेतरी असं थकवा आल्यासारखं वाटतं तर तो सुद्धा या हलव्याने दूर होईल. हिवाळ्यामध्ये शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, लगेच सर्दी, खोकला, घसा खवखवणे यासारख्या बिमाऱ्यांनी आपल्याला त्रास होतो, तो सुद्धा होणार नाही. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते डिंक. गोडासाठी आपण याच्यामध्ये गुळाची पावडर वापरलेली आहे अर्धी वाटी. तुम्ही याच्यामध्ये खडी साखर वापरू शकता किंवा मग साखरसुद्धा वापरू शकता, पण एवढ्या छान हेल्दी रेसिपीमध्ये साखरचा वापर नको, गूळ तुम्ही आवर्जून वापरू शकता. तर इथे मस्त आता आपण हे सर्व जिन्नस शिजून घेत आहे. तर इथे आपला हलवा बनवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान मस्त असं तूपसुद्धा सुटलेलं आहे. परफेक्ट. हा हलवा तुम्ही एकदा बनवून सात दिवस फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करू शकता. कुठल्याही एखाद्या काचेच्या डब्यामध्ये भरून ठेवा, स्टीलच्या डब्यात भरला तरीही चालेल बघा, पण प्लॅस्टिकमध्ये नको. रोज सकाळी फक्त एक चमचा हा हलवा घरातील प्रत्येक सदस्यांनी खावा. त्यावर जमल तर कोमट दूध घ्यावं. शक्य असल्यास दूध जरूर घ्या, पण जर नाही आवडत असेल तर पाणीसुद्धा तुम्ही याच्यावरती पिऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.